हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे, थोडीशी रांगोळी काढलेली आहे. पांढरी फरशी असल्यामुळे पांढरी रांगोळी काढता येत नाही, कलरचीच काढावी लागते, त्यामुळे असं स्टिकर वगैरे लावलं होतं. आणि आज चंपाषष्ठी आहे, तर सगळ्यात अगोदर चंपाषष्ठी उत्सवाच्या सगळ्यांना अगदी मंगलमय शुभेच्छा. आणि आज नैवेद्य असतो आपला, कुलस्वामी वगैरे असतो ना, तर खंडोबा रायांना आज बाजरीची भाकरी, भरीत, दही भात असा नैवेद्य असतो. तर आज आम्ही सकाळी सकाळी केलेला आहे बाजरीची भाकरी, भरीत, दही भात वगैरे असा नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा आज चंपाषष्ठी निमित्त बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत वगैरे केलं का नाही? कारण प्रत्येकाच्या ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. तर तुम्ही काय बनवलं ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर अगोदर आहे ना, तर खंडोबाची मूर्ती आहे आमच्याकडे, तर ती मी स्वामी समर्थांच्या शेजारी ठेवली होती. नंतर मग ती खालच्या साईडला घेतलेली आहे आणि तिथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली आणि तेवढंच नैवेद्य वगैरे दाखवता येईल व्यवस्थित म्हणून असं इथं केलेलं आहे. आणि बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत वगैरे नैवेद्य दाखवलेलं आहे. आणि थोडीशी सर्दी झालेली, त्यामुळं काहीतरी असं खायचं होतं सर्दी जाण्यासाठी, तर मी तर फुटाणे थोडेसे घरीच भाजले होते, फक्त मीठ वगैरे टाकून, तर ते घेतलेत खायला, करून करून छान लागतात थंडीच्या दिवसामध्ये. तर सकाळी 10:30 11पर्यंत सगळी कामं आवरली होती आणि 11:30पर्यंत एक ब्लाऊज अर्धं शिवून झालं होतं आणि तर 1 वाजेपर्यंत दोन्ही ब्लाऊज माझे शिवून झालेले आहेत. कारण हे थोडंसं फिटिंग आणि गोट राहिलेलं, त्यामुळं एकचा व्हिडिओ टाकायचा होता मला. मशीनवरून उठले वगैरे आणि त्याच्यानंतर जे काही फिटिंग वगैरे ना, तर ते करून घेतलेलं आहे. तर मस्तपैकी 1पर्यंत माझं कधीही ब्लाऊज शिवायचं असेल तर 1पर्यंत मी दोन ब्लाऊज शिवून घेते आणि त्याच्यानंतर मग काही जास्त नाही, व्हिडिओ वगैरे टाकलं, जेवण वगैरे झालं की 1:30-2 वाजेपर्यंत काम सगळी होतात आणि स्वराला वगैरे शाळेत आणून त्याच्यानंतर थोडासा आराम असतो. तर असं माझं रुटीन असतं. सकाळी सकाळी ब्लाऊज असेल तर दोन ब्लाऊज शिवून होतात माझे 1पर्यंत आणि त्याच्यानंतर संध्याकाळी वगैरे एखादा शिवला तर शिवते, नाही तर नाही, मग स्वराचा अभ्यास वगैरे असतो. तर छानपैकी इथं माझे दोन्ही ब्लाऊज आता शिवून झालेले आहेत आणि उठलो आहे जेवण करायला. तर आज चंपाषष्ठी असल्यामुळं बाजरीची भाकरी, खरडा, दही, वांग्याचं भरीत, गावरान पद्धतीनं जेवण झालं पाहिजे म्हटलं. तर थोडंसं पोर्चमध्ये बसलेलं आहे आणि कांदा फोडून आज आम्ही असं जेवण करायला घेतलं आहे मी आणि अर्चनाने. तर थंडी असल्यामुळे आतमध्ये जेवायला बसत नाही, असं बाहेर थोडंसं बसतो आणि मस्तपैकी कुरुम कुरुम बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. तर या सगळ्यांनी जेवण करायला. तर हे होतं आज सकाळपासून दुपारी जवळजवळ 1:30 वाजेपर्यंत रुटीन. कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.